दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आपल्या दोन मुलांसह शेततळ्यात उडी मारून आपलं जीवन संपवलं. ही घटना शुक्रवारी सव्वीस तारखेला घडली. संबंधित विवाहितेच्या नातेवाईकांनी पती, सासू, दीर यांच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तिघांना अटक केली आहे. याबाबतचे वृत्त असे की चांदवड तालुक्यातील धोंड गव्हाणवाडी येथील चंद्रकांत नारायण पुरकर यांची मुलगी अश्विनी अर्जुन मुळाने वयवर्ष एकतीस हिचा विवाह दोन हजार बारामध्ये खतवड तालुका दिंडोरी येथील अर्जुन सुदाम मुळाने याच्यासोबत झाला होता. लग्नानंतर काही दिवसांपासून मृत अश्विनी हिचा माहेरून पैसे आणण्यासाठी शारीरिक मानसिक छळ सुरू झाला. पुरकर कुटुंबियांनी वेळोवेळी रक्कम देत भांडणं मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु पती अर्जुन, सासू हिराबाई, दीर प्रमोद वेळोवेळी विविध कारणांनी अश्विनीचा शारीरिक व मानसिक छळ करत तिला मारहाणही करत होते.